हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू vlog मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळची सुरुवात आज रुद्रच्या टिफिनपासून झाले. तर रुद्रला मी टिफिनला काय देते ते तर मी रेग्युलरली दाखवत असते की मी कसं देते, काय देते. तर आज त्याला ना चपाती भाजी देणार होते टिफिनला, कारण आता मी ठरवले, मागच्या वर्षी मी त्याला एकदाही देत नव्हते, त्याला एवढं खाता येत नव्हतं, त्यावेळी तो 3 वर्षाचा होता. आता 4 वर्षाचा आहे तर थोडंफार त्याला खाता येतं आणि हाताने तर खाता येतंच, पण चपाती भाजी कसं होतं ना, ती चपाती तुटत नाही, त्यानंतर ती भाजी पकडता येत नाही चपातीमध्ये, तर त्यामुळे पण आता तो बऱ्यापैकी खातो. तर म्हणते मग मी आता आठवड्यातून एकदा त्याला चपाती भाजी देत असते, पण एकदम नॉर्मल आणि साधी बटाट्याची भाजी मी इथं बनवली, जास्त काय सुद्धा केलेलं नाही आहे, एकदम सिंपल, कारण त्याला तशीच आवडते. वाटलंच तर ना चटणीसुद्धा नाही टाकायची, म्हणजे ना फक्त मिठाची, ती ना लहान लेकरं जास्त आवडीनं खातात. तर इथं तो पण मला मदत करू लागत होता बघा. भाजी शिजते तोपर्यंत पाणी पण गरम होत होतं तिकडे, तर म्हटलं किचन पण पटकन आवरून घ्यावं, कारण वेळ उगाचच इकडे तिकडे वाया घालवण्यापेक्षा ना मी काय करते पटपट आवरण्याचा प्रयत्न करत असते सकाळी. तर त्याचा इथं टिफिन पण भरला आहे, पण चपातीचे मी तुकडे करून देते जेणेकरून तो पटपट खाऊ शकेल. एक चपाती देते.
जीत गया. चल, काकीची गाडी कुठे आहे?
तर त्याला खाली सोडून आले. खाली सोडून आले म्हणजे फक्त काकी त्याला घेऊन जातात आणि बाहेर पण सोडून चालत नाही, त्याला गेटपर्यंत पण असं चालत नाही, क्लासरूमपर्यंत जोपर्यंत टीचरला कळत नाही की रुद्रस म्हणजे कोणताही मूल स्कूलमध्ये आले तो तिथपर्यंत त्याला सोडावं लागतं. त्यामुळं काकी तेवढं कष्ट रोज घेते. ह्यांची फर्स्ट शिफ्ट असली की मग ते काम काकीकडेच जातं सकाळचं. कधी कधी त्यांना पण मग कॉलेजला काय असलं फंक्शन असला किंवा काही एक्स्ट्रा क्लास असले हे ते, तर त्या कधी कधी 6 वाजता जातात. मग तेवढा दिवस मग मला सोडावं लागतं स्वतः रुद्रला. आणि मग ते रुटीन फारच वेगळं असतं, जसं रेग्युलरचं असतं त्याच्यापेक्षा फार वेगळं असतं. पण ते एखाद दिवस कधीतरी असतं, पण रेग्युलरली हे ठरलेलं असतं. आता फर्स्ट शिफ्ट चालू आहे ना, तर मग फर्स्ट शिफ्ट असली की रुद्रला सोडून आल्याच्या नंतर मी घरी येते, सगळ्यात पहिलं थोडंसं पाणी पिते आणि त्याच्यानंतर मग कामाला लागते. सगळ्यात आधी झाडू मारून घेते अख्ख्या घरामध्ये. तुम्हाला हे दिसायला थोडंसं दिसत असले तर बरंच मोठं घर आहे. हा हॉलच बघा, त्या दारापासून इकडच्या खिडकीपर्यंत हॉल आहे, तिथून बाहेरच्या साईडला गॅलरी पण झाडावी लागते, किचन आणि तिकडे एक बेडरूम, त्याच्या साईडला सुद्धा दुसरी गॅलरी.
आणि बाथरूमच्या समोर पण थोडासा जास्त स्पेस आहे, तर ते सगळं झाडता झाडता बराच वेळ निघून जातो. आणि त्यात रुद्रनं सगळं इकडं तिकडं पसरलेलं असतं, ते सुद्धा आवरावं लागतं. तर सोप्यावरचं सुद्धा मी झाडूनच घेते. त्यासाठीच माझ्याकडे हा प्लास्टिकचा झाडू आहे ना, ह्यानं काय होतं ना, पटपट सगळं झाडलं जातं. सोप्यावरती सुद्धा थोडीफार अशी बिस्किटांचे तुकडे बारीक बारीक कण असतात किंवा लहान लेकरांना पण जे पण खायला देतो ते कणकण पडलेलेच असतात, तर ते सुद्धा क्लीन होतात. त्यामुळे मग सोप्यावर सुद्धा झाडूच फिरवून घेते, म्हणजे एक्स्ट्रा काय रोज रोज असं पुसत वगैरे बसावं लागत नाही सोप्यावरती. सोपा ना असा जसा आपण की कवर वगैरे नाही टाकला तरच छान दिसतो, पण होतं असं की लहान मुलं असली की घरात की ते खराब होतं, त्यामुळे आपल्याला कवर टाकावाच लागतो, विदाऊट कवर चालतच नाही. त्याच्यानंतर बघा लागलीच पोछा लावून घेते. बाहेरून स्टार्ट करते, मेन दरवाजाच्या उंबऱ्यापासून मी सुरुवात करते. पहिल्यांदा उंबऱ्यावरती फिरवते, त्याच्यानंतर मग इकडचं घेत किचन वगैरे पोछा लावून सगळीकडे होतो. पटपट घेते कारण फरशी तर खराब नसते, हे काम पटपट होऊन जातं, काय जास्त चोळत वगैरे बसावं लागत नाही. थोडेफारच डाग असतात ते म्हणजे रुद्राच्या पेन्सिलचे. तो सगळ्या फरशीवरती स्टार ले, कुठे ABCD ले, कुठं ड्रॉइंग काढ असलं करत असतो, तर तेवढंच मग ते रोज क्लीन करावं लागतं. आता असं रोज पण म्हणता येणार नाही, कधी कधी मी कंटाळा आला तर पोछा मारायचं स्किप करते, कारण फरशी तर माझी तशी स्वच्छच दिसते सगळ्यांचीच रोज. मग एका दिवशी मी स्किप करते, रोज पण काय मारत नाही, कारण कधी कधी कंटाळा येतो किंवा जास्तीची कामं असतील तर ते मग होत नाही. पण शक्यतो रोज मारायचा प्रयत्न करतेच, पण एखाद दिवस राहून जातं किंवा मी स्वतः ते राहून देते, जेणेकरून तेवढा वेळ स्वतःसाठी मिळावा ह्यासाठी. तर आता इकडच्या रूममधला सगळीकडे फरशी पुसून घेते. बाथरूमचा जसं मी सांगितलं की तिथं समोर ना थोडासा स्पेस आहे, बऱ्यापैकी मोठा स्पेस आहे, तर तो पण मग मी इथं पुसून घेईपर्यंत थोडासा वेळ जातो. त्याच्यानंतर टेबल वगैरे टीपॉयवरती सगळं क्लीन करून घ्यायचं. ही स्प्रे बॉटल आहे ना, त्या स्प्रे बॉटलमध्ये मी नॉर्मल साधं पाणी भरलं आहे आणि सगळीकडे स्प्रे करते आणि पटकन सुक्या कपड्याने पुसून घेते. जरा जास्तच पटपट काम होतं. आपण इझिली काय करतो की कपडा भिजवून घ्यायचा, पाण्यामध्ये चोळायचं, तर तसं ना काय होतं असे थोडे थोडे डाग पडतात, डाग पडतात म्हणजे असं उगाच वगूळ गेल्यासारखं त्याच्यामध्ये दिसतं, त्यामुळे मग ते नाही होत त्याच्यामुळे. त्यामुळे मी स्प्रे बॉटल शक्यतो वापरते. आता हे कामसुद्धा मी रेग्युलरली एवढं करत नाही, म्हणजे जसं वाटेल की मला हा आज खराब झाला आहे टेबल, साफ करायचा आहे, तरी पण 2 ते 3 दिवसातून साफ करतेच. कारण आमचं मी जसं सांगितलं की आमची जी गॅलरी किंवा हॉल आहे ना तो रोड साईडला येतो आहे, त्यामुळे धूळ जरा जास्तच आहे आणि खालचं डांबरी वगैरे नसल्यामुळं मातीचा रोड असल्यामुळं उकसतं आहे. आणि आमची सेकंड फ्लोअरला गॅलरी आहे, तर सगळा धूळ ती सगळी धूळ येते ना टिपॉयच्या लाकडावरती बसते आणि जी लाकडाचे असतात ना ते त्याच्यावरती जरा पटकनच धूळ दिसून येते. त्याच्यानंतर सेम मी आज इथं सोफा पण थोडासा क्लीन केला, म्हटलं थोडंसं आता करतेच तर पटपट हे पण करून घेते, म्हणजे तो सोफा पण क्लीन होतो.
तर हा सोफासुद्धा आम्ही ह्या रूमवरती आलो ना तेव्हाच घेतला. त्याच्या आधी आमच्याकडे असलं काहीच नव्हतं. आणि सोफा घेण्याचं मेन कारण म्हणजे ना हा जरा हॉल जरा जास्तच मोठा होता. मग आम्ही राहायला आलो ना त्यावेळेस ते एकदम सगळं मोकळं मोकळं वाटायचं, एकदम म्हणजे असं वाटायचं की काहीच नाही घरामध्ये, काहीसुद्धा नव्हतं, खुर्च्यासुद्धा आमच्याकडे नव्हत्या ह्या रूमवरती आलो त्यावेळेस. त्याच्यानंतर आल्याच्यानंतर सगळ्यात पहिलं आम्ही खुर्च्या घेतल्या, थोडे 2-3 महिने खुर्च्या यूज केल्या आणि मग नंतर वाटायला लागले की या सोफा वगैरे घेऊया, कपाट वगैरे. आमचे कपडे पण आम्ही टेबलवरती असं घड्या घालून ठेवायचो. तर मग त्यावेळेस आम्ही ठरवलं की चला थोडेसे पैसे गेले तरी चालतील, पण सोफा, कपाट, टीपॉय असले मांडणी, रॅक हे असले छोटे मोठ्या गोष्टी ना पाहिजेतच घरात. त्याशिवाय घराला शोभाच येत नाही. तुमचं घर छोटं असू दे, मोठं असू दे, नवीन असू दे, जुनं असू दे, कसलंही असू दे, पण त्याशिवाय घराला शोभा येतच नाही. आणि आम्ही ज्यावेळेस हा सोफा, कपाट वगैरे घेतलं त्यावेळेस आमचं घर भरल्यासारखं वाटायला लागलं आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं, छान वाटतं किंवा कोणी आलं तर मस्त वाटतं, बसा सोफ्यावरती वगैरे. असं पहिलं आमच्यात कोणी आलं की खालीच बसायचं डायरेक्ट, आम्ही चटई हातारलेलीच असायची. तर ते आयुष्य जरा आमचं वेगळंच होतं खरंच. ते व्हिडिओ जर असते ना आत्ता, म्हणजे त्यावेळेस मी सुरुवात केली असती व्हिडिओ करायला तर तुम्हाला ते समजलं असतं की आधीचं कसं असायचं. तर आता बघा इथं मी कवर पण सोफ्याला लावून घेते. तसं तर मी कवर आधी पण सांगितलं आहे की मी 2 दिवसाला कवर बदलते, कारण नवीन कवर हाताला की कसं फ्रेश वाटतं. जो कालचा 2 दिवसापूर्वीचा होता तो एकदम जुना, मळत तर नाही, त्याच्यामध्ये मळ वगैरे काय नसतो, पण ते उगाच जुनाट असं आपल्यालाच स्वतःला फ्रेश वाटत नाही. त्यामुळं मी मग 2 दिवसातून कवरसुद्धा चेंज करते, जेणेकरून मला फ्रेश वाटावं. आणि रुद्र गेल्याच्या नंतर ना मी एकटीच असते घरात, त्यामुळं मग मला छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि लगेच कामं करायला सुरुवात करावी असं वाटतं. नाहीतर ते तेच तेच दिसलं ना असं वाटतं यार हेच आहे कालपासनं, मग कंटाळल्यासारखं होतं किंवा आपल्याला पण बोर होत जातं. त्यामुळं मग मी शक्यतो हे चेंज करतच असते, 2 दिवसातून किंवा 3 दिवसातून करतेच करते. आणि शक्यतो ना मी काय करते माहीत आहे, उलटा कवर हातरते. आतासुद्धा बघा हा मी कवर आहे ना उलटा हातरला आहे, जेणेकरून तो लुक चांगला दिसावा. काय होतं सरळ कवर हातरला ना त्याचा मला लुकच आवडत नाही, उगाच ते मरूम कलर असा ब्लॅक मरूम असा थोडासा कलर आहे, मला ते आवडत नाही आहे. पण ते उलटा हातरल्याच्या नंतर बघा इलेफंटचं जो आहे ना ते सुद्धा चांगलं दिसतंय. आणि आम्ही जसं आधी सांगितलं हा जो टीपॉय आहे ग्लासचा तो जर असा ओपन ठेवला ना तर जास्त लुक देतो. त्याच्यावरती आपण कवर हातरतो त्यावेळेस ते एवढं चांगलं दिसत नाही, पण आपल्याला दिसायला नाही तर ती वस्तू व्यवस्थित राहावी ह्यासाठी ते करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता घरातलं बऱ्यापैकी काम आवरलं होतं, तर आता मी स्वतःसाठी इथं मिल्कशेक बनवून आणला आहे आणि आरामात बसून पिणार आहे. जवळपास 15-20 मिनटं तर मी हा शेक पिते. त्यानंतर कपडे वगैरे धुवून झाले होते आणि मग त्याच्यानंतरच मी रुद्राला घ्यायला गेलते, त्याला घेऊन घरी आले. तर मी शक्यतो तुम्ही बघता की मी जी कपडे घालते ना त्या कपडे मला असं म्हणजे बाहेर पण जाता आलं पाहिजे त्याच कपड्यावरती, नाहीतर सारखं बदलत बसा, घरी वेगळी घाला, पुन्हा स्कूलमध्ये जाताना वेगळी घाला. ह्याच्यापेक्षा मी तरी काय करते स्वतः की मी घरातच अशी कपडे वापरते दिवसा की मला ते स्कूलमध्ये पण जाता येईल किंवा खाली दूध आणायला पण जाता येईल, इकडं तिकडं पण जाता येईल. नाहीतर कधी कधी आपण काय करतो, नाईट ड्रेस, नाईटी म्हणजे जरा नाईट पॅन्ट वगैरे आपण अशा घालतो, ते असं बाहेर गेलं की मग ते उगाच दिसतं. त्यामुळं मी शक्यतो असे फॉर्मल पॅन्ट किंवा असं आपण रेग्युलरली बाहेर जाताना जसे कपडे यूज करतो पण कम्फर्टेबल असतील आणि हलके असतील असेच कपडे वापरते. तर आज मी जरा किचन म्हटलं क्लीन करावं. आता एवढं घर क्लीन केलं आहे तर म्हटलं किचन पण जरा व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि 2-4 दिवस झालं माझं चाललं आहे की नाही किचन क्लीन करायचं क्लीन करायचं, पण ते विसरून तर जातं आणि ध्यानात असलं तरी कामामुळं होत नाही, कारण रक्षाबंधन आलं आहे आणि ब्लाऊज वगैरे पण शिवायचं जरा लोडच आहे म्हणा, जरा जास्तीचंच काम आहे. तर म्हटलं मग हे राहून जातं, पण ते पण क्लीन पाहिजे, नाहीतर काय होतं छोटे छोटे कॉक्रोच झुरळ यायला चालू होतात जर ते व्यवस्थित नाही केलं तर. मी मांडणी वगैरे शक्यतो महिन्यातून एकदा धुते म्हणजे डायरेक्ट बाहेर घेऊन जाते आणि साबणाने सगळी धुते आणि वरून पाणी होते, झाली माझी क्लीन. आणि नंतर आल्याच्या नंतर आत पुसून घ्यायची सुक्या कपड्यानं. आणि रुद्र पण माझ्यासोबत खेळत असतो. बऱ्याचदा काय होतं, आपण कामात असलो की पोरं मोबाईल बघतात, पण मी तसं करत नाही. तू माझ्यासोबतच ये आणि माझं जे काही काम करते ना ते तू कर, पण मोबाईल बसणं मी शक्यतो त्याला लांब ठेवते ना. आत्ता काम करताना तिकडे टीव्हीवरती गाणी चालू आहेत देवाची, मी अशीच गाणी लावते, म्हणजे रिलॅक्स माइंड एकदम शांत होतं ना, तशा टाईपची गाणी किंवा मंत्रोच्चार वगैरे असे लावते. आणि रुद्र पण ते ऐकतो आणि तो म्हणतही नाही की मम्मा तुझं संपलं आहे आता माझा नंबर आला कार्टून लाव, म्हणतही नाही. त्याला पण माहीत आहे मम्मा नाही तर देवाचं गाणं लावलं आहे तर ते छान वाटतं ऐकाय, तर त्यालासुद्धा आवडतं. आणि मी गेली की तो माझ्या मागं, मी ह्या रूममध्ये आली की तो माझ्या ह्या रूममध्ये मागं. आता बघा मी पुढं आली ना तर तो आता माझ्या <laughs> मागं येईलच, म्हणजे तो असा लांब बसणारच नाही. मी बाहेर गेली की तो माझ्या मागंच, मी बाथरूममध्ये जरी गेली आंघोळीला वगैरे तर तो माझ्या मागंच असतो. कुठेही तो असा एकटा बसतच नाही, त्याला माझ्या मागंच यायचं असतं आणि मी जे करेल ना तेच त्याला करायचंच असतं. त्या पलीकडे पण त्याचं काही ना काही लिहायचं चाललंय, तुम्हाला दिसत असेल फरशीवरती तो पेन्सिलने लिहितोय. तर मी हे तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते की मुलांना असं खाली लिहून देत जावा, जेणेकरून ते म्हणजे छान त्यांचं त्याच्यामध्ये ध्यान राहतं किंवा काही ना काही ते प्रॅक्टिस करत राहतात. मग आपल्याला सांगावं पण लागत नाही, लिही अभ्यास कर वगैरे, त्याचं ते मनानंच करत बसतो. बघा रुद्र पलीकडे त्याचं त्याचं करत बसतोय. सकाळीच मी फरशी एवढी छान क्लीन केली, आता तो सगळी फरशी काळी करणार पेन्सिलनं, पण ते डाग फक्त वरनं पोचा फिरवेपर्यंत निघून जातात. तर इथं मी सगळ्या भरण्या वगैरे क्लीन करून घेतल्या, वरून फक्त पुसून घेतल्यात. जी धूळ बसली होती ना ते फक्त सुक्या कपड्यानेच पुसून घेतली, बाकी काहीच नाही. तर माझ्या भरण्यांना असं म्हणजे जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त मी विकत आणलेली एकही भरणी नाही याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल.
सगळ्या भरण्या असंच कशा कशाच्या आलेल्या आहेत, त्यामुळं मी त्याच साठवून त्याच्यामध्येच कडधान्य वगैरे भरून ठेवत असते. असं सेपरेट अजून तर मी घेतलं नाही. ज्यावेळेस परफेक्ट किचन होईल ना त्यावेळेसच अशा सेटमध्ये भरण्या घेणार, जेणेकरून ते दिसायला पण चांगलं दिसतं. बघा बऱ्याच बायकांचं मी बघते एकदम अशा लाईनमध्ये भरण्या लावलेल्या असतात आणि त्या एकदम एकाच कलरच्या सगळ्या भरण्या एकाच साईजच्या. तर मला सुद्धा लई इच्छा होती बरं का तसं करावं तसं घ्यावं, पण आता तरी चालूला जसं आहे तसं आहे. ज्यावेळेस बघू आपलं घर होईल, किचन होईल, चांगल्या ट्रॉलीज वगैरे सगळं व्यवस्थित होईल त्यावेळी बघता येईल. तोपर्यंत असंच आपलं चालवायचं. त्याच्यानंतर फ्रीज साफ करायला घेतला, मांडणी वगैरे क्लीन करून झाल्याच्यानंतर. आणि रुद्रला यायचंच असतं, थांब मी तुझी थोडी मदत करतो मम्मा, थोडीशीच करू दे ना मला मदत, असं त्याचं इथं सुरू असतं. काय मदत करतो माहिती आहे, दरवाजा पकडायचं, मम्मा दरवाजा बंद होईल मी पकडून धरतो साईडला, असा तो इथं म्हणत होता. तर नॉर्मल मी इथं ना घासणीनं पटपट फ्रीज घासून घेतला आहे. सॉफ्ट घासणी असते ना त्याने, अशी रॅशेसवाली नाही घ्यायची, त्यानं काय होतं असं तारेच्या घासणीनं असं रॅशेस पडतात, म्हणजे त्यामुळं ते उगच दिसतं फ्रीज. त्यामुळं सॉफ्ट घासणीनंच इथं मी घासून घेणार आहे. आणि फ्रीजसुद्धा मी ह्या रूमवरती आल्यानंतरच घेतला आहे. फ्रीजही नव्हता आमच्याकडे. ह्या रूमवरती आल्यानंतर म्हणजे बऱ्याच दिवसानंतर ज्यावेळेस मी केकची सुरुवात केली ना त्यावेळेसच घेतला होता, जेणेकरून केक आतमध्ये राहावा. तोपर्यंत माझ्याकडे फ्रीज वगैरे असलं काहीही नव्हतं. त्यावेळेस मला दुधासाठी म्हणजे खूप कष्ट घ्यावे लागायचे, दूध रोज पाण्यामध्ये ठेवा, खाली पाणी भरून ठेवा, आणि म्हणून मग आम्ही नंतर तो फ्रीजच घेतला. आणि मेन म्हणजे केकमुळे माझा फ्रीज आला आहे बरं का. केकच्या बिझनेसला सुरुवात केली पण त्याच्यामुळे घरात फ्रीज आला. बाकी पण छोट्या मोठ्या गोष्टी आल्या, जसं की मोठं पातेलं आहे माझ्याकडे एक, ते पातेलंसुद्धा माझ्या केक बिझनेसमुळंच आलं, कारण त्याच्यामध्ये केक बेक करायला लागायचा. तर बरंच भरपूर सामान आलं. तर आता इथे किचन पण घासून घेते बघा व्यवस्थित, सगळी फरशी एकदम क्लीन केली. आणि मला ना खूप आवडते किचन वगैरे क्लीन करायला. रोजचं जेवण म्हणजे स्वयंपाक करून झाला की मी ती घासतीच घासती, पण वरतून एवढं होत नाही, खालून तर मी आपण सगळेच रेग्युलर क्लीन करत असतो, पण वरतूनही खिडकीवरून वगैरे. तर आता मी ठरवलं की खिडकीवर मी काय करते ना, बरंचसं सामान जसं की कप वगैरे बऱ्याच गोष्टी ठेवते, तर ते आता ठेवणार नाही. तर मी थोडंसं जे आर्टिफिशियल पॉट असतात ना छोटे छोटे ग्रीन कलरचे, तसे आणून इथं मी ठेवणार आहे, जेणेकरून ती खिडकी मस्त लूक देईल आणि आपलं घर पण छान फ्रेश होईल. आता तिथं अजिबात खिडकीवरती काय ठेवणार नाही, एकदम टाळणार आहे, म्हणजे आपलं जरा चांगलं दिसेल त्यासाठी. तर बघा सगळं इथं क्लीन करून झालं आहे, फ्रीजसुद्धा क्लीन करून झाला आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. खुश राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. उद्या भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.